पेठ वडगावात निवडणूक वादातून युवकावर एडक्याने हल्ला, दोघांना अटक, चार दिवसांची पोलीस कोठडी. हातकणंगले तालुक्यातील पेठ वडगाव येथे नगर परिषदेच्या निवडणुकीनंतर निर्माण झालेल्या वादातून भर बाजारपेठेत एका युवकावर एडक्याने हल्ला झाल्याची गंभीर घटना घडली आहे. या हल्ल्यात पंचवीस वर्षीय रतन अप्पासाहेब पाटोळे हा युवक गंभीर जखमी झालेला असून त्याच्यावर सध्या कोल्हापूर येथील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पेठ वडगावातील साळीगल्ली येथे राहणारा नत रतन पाटोळे याचा बाजारपेठेत हार विक्रीचा रिपीट पेठ वडगावातील साळीगल्ली येथे राहणारा रतन पाटोळे याचा बाजारपेठेत हार विक्रीचा व्यवसाय आहे. नुकत्याच पार पडलेल्या नगर परिषदेच्या निवडणुकीत रतन पाटोळे आणि त्याचा शेजारी राहणारा सागर राजेंद्र खोत यांच्या प्रभागातील उमेदवार निवडून आला. या विजयानंतर फटाके उडवण्यात आले आणि याचा संशय सागर खोत याने रतन पाटोळे याच्यावर घेतला. याच कारणातून यापूर्वी सागर खोत याने रतन पाटोळे याला मारहाण केली होती. याबाबत रतन पाटोळे यांनी पेठ वडगाव पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. सागर खोत हा हद्दपार गुन्हेगार असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. बुधवार दिनांक चोवीस डिसेंबर रोजी रात्री साडेनऊ वाजण्याच्या सुमारास सागर राजेंद्र खोत आणि त्याचा मित्र आयुब मेहबूब सरकावस यांनी भर बाजारपेठेत रतन पाटोळे याच्यावर एडक्याने हल्ला चढवला. या हल्ल्यात रतन पाटोळे याच्या डोक्यावर, तोंडावर आणि पाठीवर वार करण्यात आल्याने तो गंभीर जखमी झाला. या हल्ल्यानंतर आरोपी घटनास्थळावरून फरार झाले. जखमी रतन पाटोळे याला तात्काळ पेठ वडगाव येथील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. या प्रकरणी रात्री उशिरा उज्ज्वला अप्पासाहेब पाटोळे यांनी पेठ वडगाव पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. दरम्यान संशयित आयुब सरकावस यांनी स्वतःच्या इंस्टाग्राम अकाउंटवर एडक्याला धार लावत असल्याचा फोटो स्टेटस ठेवला असून तो फोटो सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. पोलिसांनी दोन्ही संशयितांना रात्री उशिरा अटक केली. त्यांना आज पेठ वडगाव न्यायालयात हजर केलं असता न्यायालयाने त्यांना चार दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. या घटनेमुळे पेठ वडगाव परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. Bureau report, S B N Marathi, Peth Vadgaon.